नमस्कार मैत्रिणींनो, my family my life या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच वेळा घरामध्ये पाहुणे आल्यानंतर आपल्याला स्वयंपाकाचा अंदाज येत नाही आणि अशा वेळेस घरामध्ये भरपूर शिल्लक राहतं, परंतु शिल्लक राहिलेलं आपल्याला टाकून देऊ वाटत नाही आणि त्याचा काही ना काही उपयोग करायचा असतो. पण सारखं सारखा चपाती वगैरे शिल्लक राहिल्या तर त्या खाऊ वाटत नाहीत. अशा वेळेस मग काय करायचे? तर बघा, माझ्याकडे अशा 5 चपात्या शिल्लक राहिल्या होत्या. काल घरामध्ये पाहुणे आले होते आणि पाहुण्याचा अंदाज न आल्यामुळे माझ्याकडे 5 चपात्या शिल्लक राहिल्या. परंतु काय करायचं हा विचार करत असतानाच डोक्यामध्ये असा विचार आला की आपण बनवूया चपातीपासून तुकडे. तुकडे म्हणजेच चपात्याचा चिवडा. मग काय मैत्रिणींनो, मिस्टरांना विचारले, त्यांनी हो म्हटले आणि चपातीचा तुकडा बनवायला घेतला. मग मी चपात्या बारीक करून घेतल्या. मिक्सरला अशा प्रकारे चपात्या मी बारीक करून घेतल्या. बघा कसा छानसा चिवड्याप्रमाणे दिसत आहे त्या चपात्याचे तुकडे. बऱ्याच वेळा मैत्रिणींनो असे पदार्थ आपल्याला टाकून देऊ वाटत नाही, त्यापासून काहीतरी नवीन पदार्थ बनवायचे असतात. आता कशा प्रकारे चिवडा बनवायचा बघा मैत्रिणींनो. बऱ्याच वेळा मी लोखंडी कढईमध्ये भाज्या बनवते, कारण की लोखंडी कढईमध्ये खूप छान चव लागते. आणि आता माझ्याकडे लोखंडी कढई असल्यामुळे मी लोखंडी कढई गॅसवरती ठेवली आहे आणि त्यामध्ये एक पळी तेल ओतले आहे. आता तेल ओतल्यानंतर मी त्यामध्ये शेंगदाणे टाकले आहे. शेंगदाणे टाकल्यानंतर थोड्या वेळ मी तळू देत आहे. शेंगदाण्याला चांगला कलर येईपर्यंत शेंगदाणे तळायचे आहेत. बघा अशा प्रकारे शेंगदाणे तळून घेत आहे. खालीवर केल्यामुळे शेंगदाणे चांगले तळले जातात. मैत्रिणींनो, हा चिवडा खूप खूप चविष्ट लागतो, त्यामुळे हा शिळ्या चपातीपासून चिवडा बनवणे खूप सोपे आहे. त्यामुळे अशा प्रकारचा तुम्ही चिवडा जर बनवला तर मुलेसुद्धा आवडीने खातात आणि घरातील सर्व लोकसुद्धा आवडीने खातात, त्यामुळे आपलं अन्न वाया जात नाही. बघा आता शेंगदाणे तळल्यानंतर मी टाकत आहे कढीपत्ता. गरम तेलामध्ये कढीपत्ता खूप छान फुलतो बघा आणि वासही कढीपत्त्याचा खूप छान येतो. त्यानंतर मी टाकत आहे जिरे. एक चमचा जिरे टाकले आहे. जिऱ्यामुळे सुगंध छान येतो. बघा जिरे चांगले तळल्यानंतर त्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला कांदा. बारीक चिरून घेतलेला कांदा टाकला आहे. 2 कांदे छोटे छोटे चिरून घेतले आहेत. चिवडा बनवण्यासाठी कांदा खूप गरजेचा आहे, कारण की कांद्यामुळे चिवडा खूप चविष्ट लागतो. त्यानंतर मी टाकले आहे मिरची. एक 4-5 मिरच्या मी बारीक तुकडे करून घेतले आहेत आणि त्या मिरच्या मी कढईमध्ये टाकल्यात. आता कांदा आणि मिरच्या यांचे मिश्रण झाल्यानंतर चांगला कलर येईपर्यंत आपल्याला ते तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. बघा तेलामध्ये भाजताना अशा प्रकारे उलताण्याने त्याला सतत हलवत राहायचं आहे.
खूप छान लालसर कलर येईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुमच्या घरी जर शिळ्या चपात्या शिल्लक राहिल्या तर तुम्ही अशा प्रकारचा चिवडा बनवू शकता. सेम हा चिवडा आपल्याला पोह्यासारखा लागतो. ज्याप्रमाणे आपण पोहे खातो त्याप्रमाणेच हा चिवडा बनवायचा पण आहे आणि तशाच प्रकारचा खायचाही आहे. त्यामुळे आपल्याला आपलं अन्नही वाया जात नाही आणि आपला नाश्ताही भागतो. अशा प्रकारे बघा, तेलाला कलर येईपर्यंत मी कांदा तळत आहे. कांदा आणि मिरची चांगल्या प्रकारे तळण्यासाठी मी सतत हलवत आहे. बघा, आता कांद्याला कलर येऊ लागला आहे. आता कांद्याला चांगला कलर आल्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण की मीठ जर आपण तेलामध्ये टाकलं तर पूर्ण चिवड्याला मीठ लागतं, त्यामुळे तेलामध्येच मीठ टाकलं आहे. त्यानंतर मी थोडीशी चिमूटभर हळद टाकली आहे. हळदीमुळे चिवड्याला कलर येतो, त्यामुळे हळद गरजेची आहे. मैत्रिणींनो, हो, हा चिवडा खूप छान लागतो. यामध्ये सर्व टाकलेले पदार्थ खूप गरजेचे आहे, त्यामुळे चिवड्याला चव विशिष्ट असा चव येते. बघा, यानंतर आता आपण बारीक केलेले चपातीचे तुकडे त्यामध्ये मिक्स करूया. आता मी चपातीचे बारीक तुकडे मिक्स केले आहेत. त्यानंतर मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. छानशी अशी कोथिंबीर टाकल्यानंतर चिवडा चांगला गरम होईपर्यंत मी हलवून घेतला आणि त्यावरती एक ताट झाकलेला आहे, म्हणजेच परात झाकलेली आहे. पूर्ण चांगला ढवळून घ्यायचा आहे, त्यामुळे आपला कांदा, मिरची, मीठ, हळद हे सर्व पदार्थ चिवड्याला चांगल्या प्रकारे लागतात. त्यामुळे व्यवस्थित हलवून घेऊन त्यावरती ताट झाकायचं आहे. त्यानंतर एक 5 मिनिटांनी ते ताट उघडायचं आहे. उघडून झाल्यानंतर परत एकदा ते मिश्रण पूर्णपणे हलवून घ्यायचं आहे, त्यामुळे ते पूर्ण पदार्थ वाफलून व्यवस्थित निघतात. अशा प्रकारे पूर्ण वाफलून झाल्यानंतर किती छान चिवडा तयार होतो बघा. मग चला खाऊया चिवडा. कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.